नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पैशांच्या गोष्टीमध्ये. आज आपण Tax Saving Mutual Fund बघणार आहोत. तर E L S S, Equity Link Saving Scheme, या म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला सेक्शन एटी सीच्या अंतर्गत दीड लाखांपर्यंत टॅक्समध्ये सूट मिळते. आता ई एल एस एसचा फायदा असा आहे की तुम्ही जर E L S S fund हा निवडला तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आणि टॅक्स सेव्हिंग या दोन्हीही गोष्टी साधता येऊ शकतात. आणि या फंडला तीन वर्षाचं लॉक इन पिरियड असतं, म्हणजे तीन वर्ष तुम्ही फंड विड्रॉ करू शकत नाही. ओके, आणि काय होतं की शॉर्ट टर्ममध्ये जास्त रिस्क असतो. सो तुम्हाला जर लाँग टर्म टॅक्स सेव्हिंग करायच करायचा असेल तर ई एल एस एस हा उत्तम पर्याय आहे. अजून माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एस आय पी सुरुवात करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप डिटेल्स दिलेले आहेत, मला मेसेज करा. धन्यवाद.